श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये आणि आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील अठरावी कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे शंकर बाबांचं अवतरण. इसवी सन सतराशे पंच्याऐंशी उजाडलं होतं. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील अंतापूर गावात राहणारा चिमणाजी मनात ओम नमः शिवाय असा जप करत शंकराच्या मंदिरात दर्शनाला चालला होता. चिमणाजीचा हा नित्यक्रमच होता. चिमणाजी रोज सकाळी पूजा अर्चा आटपून महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक केल्यावरच पाण्याचा थेंब तोंडी घेत असे. त्याची पत्नीही अतिशय भाविक आणि शिवभक्त होती. दोघांचा संसार शिवभक्तीत छान चालला होता, पण दुर्दैवाने त्यांच्या पदरी मूलबाळ नव्हतं. असं असूनही शिवशंभोच्या कृपाळू नजरेपासून आपण अजूनही का बरं वंचित आहोत असं त्या पती पत्नींनी कधीही मनात आणलं नाही. कार्तिक महिना होता. रोज.